गोवा गोवा म्हटलं तर आपल्या डोळ्यांसमोर उभं राहतो ते म्हणजे तिकडचे बीचेस, चर्च आणि तिकडचे मंदिर. गोवा हे नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवा अशा दोन पार्टमध्ये आहे. तर आपण नॉर्थ गोवाचे काही पर्यटन स्थळ या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कलंगुट बीच हे नॉर्थ गोव्यामधील खूप प्रसिद्ध असं बीच आहे. येथे वेगवेगळ्या प्रकारचे वॉटर स्पोर्ट्स केले जातात आणि येथे वर्षभर विदेशी पर्यटक सुद्धा येतात. कलंगुट बीच हे पणजीपासून पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही येथे parasailing, banana ride, jet ski अशा प्रकारचे वॉटर स्पोर्ट्स करू शकता. बागा बीच हे पणजीपासून पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. बागा बीच हे पर्यटकांसाठी खूप फेमस ठिकाण आहे. येथे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला पब्स आणि बार, रेस्टॉरंट तुम्हाला पाहायला मिळते. जर तुम्हाला नाईट लाईफ एन्जॉय करायची असेल तर तुम्हाला बागा बीचला जावंच लागेल, कारण इकडचे टिटोज लेन यासाठी खूप फेमस आहे. तसंच तुम्हाला जेवणासाठी बीचवर काही शर्ट्स आहेत, तिथे सुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता, कारण तिथे रात्रभर असे म्युझिक चाललेले असते, ते सुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता.
मित्रांनो, गोव्याला आला आणि तुम्ही लाईट हाऊस नाही पाहिला म्हणजे काहीच नाही पाहिलं. अगोडा लाईट हाऊसला भेट दिल्यानंतर तुम्हाला इकडचा थ्री सिक्स्टी व्ह्यूज मिळतो. इथून तुम्हाला अरेबियन सी आणि अगोडा फोर्ट तसंच आजूबाजूचा परिसर पाहता येतो. इथे या आणि एन्जॉय करा. आणि हो, मी जे सिनेमॅटिक शॉट टाकतोय ते सुद्धा एन्जॉय करा. भेटूया थोड्याच वेळात.
अगोडा लाईट हाऊस हा अठराशे चौसष्ट मध्ये किल्ल्याच्या पश्चिमेला असलेल्या टेकडीवर बांधला गेला आहे. या आशियातील सर्वात जुने दीपगृह आहे. एकोणीसशे शहात्तर मध्ये या लाईट हाऊसचं रूपांतर एका नवीन लाईट हाऊस मध्ये केलं आहे. या लाईट हाऊस वरून तुम्हाला पूर्ण अरबी समुद्राचा थ्री सिक्स्टी व्ह्यूज मिळतो. तुम्हाला लांबपर्यंत असं अथांग सागर पसरलेला दिसेल. जर तुम्हाला पॅनोरमा शॉट्स घ्यायचे असतील तर या ठिकाणी तुम्हाला नक्कीच भेट द्यायला हवी. या लाईट हाऊस मध्ये लहान मुलांसाठी काही पाळणे आहे. जर तुमच्याबरोबर लहान मुलं असतील तर त्याचा आनंद नक्कीच घ्या. हे लाईट हाऊस पाहण्यासाठी आपल्याला एंट्री फी द्यावी लागेल, नंतरच आपल्याला आतमध्ये सोडतात. तर इथे या आणि एन्जॉय करा.
तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अगोडा फोर्टवर. तर इथे येण्यासाठी तुम्हाला कलंगूट बीच किंवा बागा बीचवरून स्वतःचा बाईक किंवा कार रेंटनी करून ये-, येता येईल. इथे कसं यायचं ते सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल. या आणि एन्जॉय करा. आणि हो, सिनेमॅटिक शॉट बघायला विसरू नका. कार रेंट आणि बाईक रेंटचे मी चार्जेस हे सीझन वाईज चेंज होत असतात, ते सुद्धा मी, अ, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल. भेटूया थोड्याच वेळात.
अगोडा फोर्ट हा पोर्तुगीजांनी बांधलेला खूप जुना किल्ला आहे. अठराशे चौसष्ट साली हा अगोडा दीपगृह हा आशियातील सर्वात जुना किल्ला आहे. हा किल्ला सोळाशे बारा मध्ये डच लोकांपासून बचाव करण्यासाठी बांधण्यात आला आहे. ह्या किल्ल्यावरून अरबी समुद्राचा अप्रतिम नजारा दिसण्यात येतो. जर तुम्ही इथे आला तर तुम्हाला या किल्ल्यावर पाण्याच्या टाक्या दिसतील, कारण इथे खूप मोठ्या प्रमाणावर पाण्याचा साठा केला जातो. अगोडा फोर्ट हे पणजीपासून सोळा किलोमीटरच्या अंतरावर आहे. किल्ला पाहण्यासाठी तुम्हाला प्रथम तिकीट घ्यावी लागेल आणि नंतरच तुम्हाला हा किल्ला पाहता येईल. याचे सिनेमॅटिक शॉट तुम्ही एन्जॉय करा. भेटूया थोड्याच वेळात.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत मंगेशी टेम्पलमध्ये. इथे येण्यासाठी तुम्हाला स्वतःची बाईक किंवा व्हेकल घेऊन येता येईल. इथे आला तर शिवशंकराची सुबक मूर्ती तुम्हाला बघायला मिळेल. इथे या आणि दर्शन घ्या. तसेच मंदिराच्या बाहेर खूप सारे शॉपिंगसाठी दुकानं आहेत, तिथून तुम्ही वेगवेगळे, अ, कपडे वगैरे घेऊ शकता. इथे कसं यायचं ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल. आणि हो, ह्याचे सिनेमॅटिक शॉट तुम्ही एन्जॉय करायला विसरू नका. भेटूया थोड्याच वेळात.
मंगेशी मंदिर हे गोव्यातील मंगेशी गावात बांधलेलं एक मंदिर आहे. हे गाव मास्टर दीनानाथ मंगेशकरांचं मूळ गाव आहे. श्री क्षेत्र मंगेश हे गोव्यातलं पहिलं हिंदू देवस्थान आहे. हे मंदिर पणजीपासून एकवीस किलोमीटर आणि मडगाव पासून सव्वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. मंदिराच्या वास्तूमध्ये अनेक घुमट, स्तंभ आणि बसशेड आहे. एक प्रमुख नंदी बैल आणि सुंदर सात मजली दीपस्तंभ सुद्धा आहे.
जो सारस्वत स्थापत्यशैली मंदिराच्या परिसरात उभा आहे. तसेच मंदिराच्या एका बाजूला पाण्याचे टाकी देखील आहे, जो मंदिराचा सर्वात जुना भाग असल्याचे मानले जाते.
तुम्ही गोव्याला आलात आणि या स्पॉटला नाही आलात म्हणजे कुठेच नाही आलात. या स्पॉटला आल्यावर तुम्हाला एक सिनेमॅटिक लुक जर फोटोमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. हा भाग आहे खालचा अगोडा फोर्ट. जर इथे यायचं असेल तर अगोडा फोर्टला भेट दिल्यानंतर वाटेतच या अंतरावर तुम्हाला येता येईल. इथे या आणि एन्जॉय करा. आणि हो, इथे वॉटर स्पोर्ट्स पण केल्या जातात, ते सुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता. याचे सिनेमॅटिक शॉटसुद्धा एन्जॉय करा. भेटूया थोड्याच वेळात.
सिक्वेरियम किल्ला. या किल्ल्याला खालचा अगोडा फोर्ट म्हणून सुद्धा ओळखलं जातं. पोर्तुगीजांनी हा सिक्वेरियम किल्ला अगोडा फोर्ट जेव्हा बांधला तेव्हाच बांधण्यात आलेला आहे. हा किल्ला सिक्वेरियम बीच जवळ आहे, त्यामुळे येथे तुम्हाला वॉटर स्पोर्ट्स सुद्धा अनुभवता येते. आणि या आणि एन्जॉय करा. जर तुम्हाला सुंदर सूर्यास्त अनुभवायचा असेल तर या किल्ल्याला नक्कीच तुम्हाला भेट द्यायला हवे. तसेच या किल्ल्यावरून तुम्हाला खूप छान फोटो काढता येतील. जर तुम्हाला चांगल्या आठवणी न्यायच्या असतील तर या किल्ल्याला नक्कीच तुम्ही भेट दिली पाहिजे. तर या आणि एन्जॉय करा. आणि हो, याचे सिनेमॅटिक शॉट बघायला विसरू नका. भेटूया थोड्याच वेळात. जर तुम्हाला सुंदर फोटोज क्लिक करायचे असतील तर तुम्ही पॅरा कोकोनट ट्री रोड या ठिकाणी जायलाच हवं. या ठिकाणी डिअर जिंदगी या मूवीचा सुद्धा शूटिंग झालेला आहे, तर नक्की या आणि भेट द्या. भेटूया पुढच्या भागात.